नमस्कार मित्रांनो, मी डावजर प्रशांत आपलं स्वागत करतो भूजलधारावर. मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही शहरामध्ये घर बांधायला सुरुवात करत असता त्यावेळेस तुम्हाला बोरवेलसाठी डेअरिंग करणं हे महत्त्वाचं असतं. कारण बरेच असे लोक बघितलेत मी की जे म्हणतात की पाणी लागत नाही म्हणून डेअरिंग करायला सोडून देतात, की त्यांना वाटतं 30-40 हजार रुपये वाया जातात. परंतु मित्रांनो, हीच सगळ्यात मोठी चूक असते, ज्यामध्ये त्या मित्रांचं एवढा मोठं नुकसान होतं की जर समजा तुमचं बोरवेल मारत असताना जरी ड्राय गेल्यासारखं वाटला तरी बऱ्याच वेळेस असं होतं की त्या बोरवेलमध्ये 1500 लिटर पाणी दिवसाला 2 वेळा निघण्याचे चान्सेस असतात. आणि त्यामुळं काय होतं की तुमची घराची टाकी ही सहसा भरूनच राहते. तर मित्रांनो, अशी डेअरिंग करणं हे घर बांधायच्या आधी गरजेचं असतं. परंतु बऱ्याच मित्रांना असं वाटतं की का पैसे घालवायचे जर पाणीच लागणार नसेल. पण मित्रांनो, पॉईंट हा ॲक्युरेट ठिकाणी पडला तर भले मारताना तो ड्राय गेलेला दिसो, परंतु बऱ्याच वेळेस तिथं बारीक पाण्याच्या धारा लागलेल्या असतात आणि ज्यामधून तुम्हाला चांगल्या प्रकारे पाणी मिळण्याचे चान्सेस असतात. आणि अशा वेळेस काय होतं की जे मित्रांनी बोर मारलेला नसतो ते एकतर कॉर्पोरेशनच्या पाण्यावर अवलंबून असतात किंवा विहिरीच्या, त्या एरियातल्या विहिरीच्या पाण्यावर, आणि तिसरी गोष्ट आहे टँकरवर. आता शहरामध्ये विहिरी, शक्यतो विहिरीचं पाणी सहजासहजी मिळत नाही आणि असं कुठेही नसतं की कुठेही जाऊन तुम्ही पाणी घरच्या वापरासाठी आणू शकाल. तर मित्रांनो, मग शेवटी प्रश्न येतो टँकरचा. टँकरच्या किमती आहेत 500 रुपयापासून 2-2 हजारापर्यंत. आणि एखादा माणूस जर घर बांधत असेल तर तो किती किती प्रमाणात तो दर महिन्याला टँकरमध्ये पैसे घालवू शकतो आणि किती वर्ष घालवू शकतो, ह्या गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत. आणि भविष्यात असं होतं की बऱ्याच वेळेस की जसं जसं काळ जाऊ लागतो तसं तसं मग तीच व्यक्ती घरातल्या नळाची तोटी खोलली, भले ते किचनमधली असो, टॉयलेटमधली असो किंवा आंघोळीला गेल्यावर असो, परंतु त्यातलं वाहणारं पाणी हा तो मोजायला लागतो. त्यात न पडलेले थेंबसुद्धा तो मोजायला लागतो. म्हणजे त्यात न पडलेले थेंबसुद्धा त्याला त्याच्या डोळ्यातून पडलेल्या थेंबासारखेच असतात. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की भले तुमचा बोर फेल जरी गेला तरी पण एक डेअरिंग करणं हे गरजेचं असतं. प्रत्येक वेळेस बोर फेल जातो असं नाही. बऱ्याच वेळेस बोर कोरडे गेल्यासारखे जाणवतात, परंतु ते बोर तुम्हाला घरासाठी चांगले पाणी पण देऊन जाऊ शकतात. तर मित्रांनो, जर तुम्ही घर बांधत असाल तर नक्की तुम्ही एक ट्राय केला पाहिजे. फेल गेला तर नशीब, नाही फेल गेला तर तुमचाच फायदा. धन्यवाद.